सांगलीतील रेणुका टर्फ मैदानावर रविवारी बागवान प्रीमियर लीग 2025 सीझन 2 ही टर्फ टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा उत्साहात पार पडली. बागवान समाज बांधवांच्या वतीने आयोजित या स्पर्धेला सांगलीतील तरुणांकडून प्रचंड प्रतिसाद मिळाला. क्रीडा मनस्कतेला चालना मिळावी आणि समाजातील तरुणांमध्ये खेळाची आवड वाढावी या उद्देशाने स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या दुसऱ्या पर्वात एकूण 10 संघांनी सहभाग नोंदवला. प्रत्येक सामन्यात रोमांचक क्षण अनुभवायला मिळाले, ज्यामुळे प्रेक्षकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. या स्पर्धेत युवा उद्योजक म्हणून लोकप्रिय असलेले साहिल आजम बागवान यांनी आपला एसबी किंग हा संघ या स्पर्धेत उतरवला होता. त्यांच्या नेतृत्वाखालील या संघाने उत्कृष्ट खेळ, संघभावना आणि जबरदस्त रणनीतीच्या जोरावर स्पर्धेचा प्रथम क्रमांक पटकावला. निर्णायक सामन्यात संघाने प्रतिस्पर्ध्यांवर मात करत विजेतेपद मिळवले, तेव्हा मैदानावर टाळ्यांचा कडकडाट झाला. प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या एसबी किंग या संघाला बागवान समाजाचे अध्यक्ष समीर बागवान व पदाधिकाऱ्यांच्या हस्ते एक नंबरची विजयी ट्रॉफी देण्यात आले. स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी बागवान प्रीमियर लीग सामना समिती व बागवान समाजातील प्रतिष्ठित मान्यवरांचे विशेष सहकार्य लाभले. त्यांच्या प्रयत्नांमुळे संपूर्ण स्पर्धा शिस्तबद्ध आणि उत्साहवर्धक वातावरणात पार पडली. आयोजकांनी पुढील वर्षी ही स्पर्धा आणखी मोठ्या प्रमाणात आयोजित करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. या स्पर्धेमुळे समाजातील तरुणांना आपले कौशल्य दाखवण्याची संधी मिळाली असून एकता, क्रीडाभावना आणि बंधुभावाचा सुंदर संदेश या उपक्रमातून दिला गेला.
साहिल बागवान मात्र तिकडे खुश होत आहेत. मन में लड्डू फुटा असं काम झालेलं आहे त्यांचं. चौकार आल्याबद्दल त्यांचं मन में लड्डू फुटा. चांगला फटका आणि चौकार. संघ करून आपल्या संघाला एक चांगल्या धारेवर आणि चांगल्या शिखरावर आणून ठेवलेला तो संघ, संघ मालक साहिल बागवान यांचा संघ, सगळी टीम प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला तो म्हणजे एसबी किंग. टाळ्या वाजवायच्या जोरदार एसबी किंग साठी. सुंदर अशा ट्रॉफ्या एसबी किंग्स. खाली बसा आहे, खाली बसा सगळेजण, खाली बसा, खाली बसा, खाली. एक सुंदर आणि आकर्षक ट्रॉफी मिळालेली आहे एसबी किंग साहिल बागवान यांना. सुंदर अशी ट्रॉफी मिळालेली आहे. टाळ्या वाजवायच्या प्रथम क्रमांक, हे प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे साहिल बागवान यांचा संघ. त्यांच्यासाठी जोरदार एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत.
आणि आहा, आले आले साहिल भगवान, आले साहिल भगवान खुश, साहिल भगवान खुश झालेले आहे. संघ मालक साहिल भगवान.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.